नाथांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करत आहे, तसेच छत्रपतींच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रसाद वेष्टित, न्यायालंकार मंडलंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की, शिवछत्रपती शिवाजी महाराज की, शिवछत्रपती शिवाजी महाराज की.
धन्यवाद. सर्वांनी आज बसून घ्यायचंय, बसून घ्यायचंय. नाथपंथी गोसावी समाज सभागृहाच्या लोकार्पण सोहळ्यासाठी आज सगळेजण इथे उपस्थित आहेत. आपल्या सर्वांसाठी एक छोटस स्वागत गीत आपण सादर करीत आहोत.
त्यांना बाजूला.
वंदन गणपती देवाचं पूजन, हा गौरीचा नंदन, नमन. देवा सेवा बुद्धीचा, ज्ञान कलेचा, गळ्यात शोभे कंठी, हाती बघाती मोदक वाटी, आवडे जास्वंदीचे फुले, शिरी वाहूया दुर्वादले, असा गणपती नमूया, आशिष त्याचा घेऊया, असा गणपती नमूया, आशिष त्याचा घेऊया. स्वागतम सुस्वागतम मान्यवर हो स्वागतम. हर्षभराने सप्तसुराने करीतो हे नमन, हर्षभराने सप्तसुराने करीतो हे नमन. स्वागतम सुस्वागतम मान्यवर हो स्वागतम, स्वागतम सुस्वागतम मान्यवर हो स्वागतम. थोर पाहुणे आम्हा लाभले अमृतमय भाग्य उजळे, थोर पाहुणे आम्हा लाभले अमृतमय भाग्य उजळे. नाथपंथी समाज मंदिराचा सोहळा, नाथपंथी समाज मंदिराचा सोहळा. स्वागतम सुस्वागतम मान्यवर हो स्वागतम, स्वागतम.
सुस्वागतम मान्यवरो स्वागतम. गोसाव्यांच्या आदर्शाची ज्ञान पंढरी. स्वागतम सुस्वागतम मान्यवरो, स्वागतम सुस्वागतम मान्यवरो, स्वागतम स्वागतम सुस्वागतम मान्यवरो, स्वागतम मान्यवरो, स्वागतम मान्यवरो, स्वागतम स्वागतम.
धन्यवाद. नाथपंथी गोसावी समाज चव्वेचाळीसवे वार्षिक अधिवेशन व कैलास सन्मान करत आहोत. मी पहिल्यांदा माननीय आमदार श्री भरतशेठ गोगावले राज्य यांचा सन्मान करण्यासाठी श्री हरिचंद्र कृष्णा बामणे अध्यक्ष नाथपंथी गोसावी समाज व श्री गणेश परशुराम गोसावी अध्यक्ष कोकण विभाग महासंघ तसेच माजी अध्यक्ष नाथपंथी करतो की त्यांनी यांचा सन्मान करायचा. तसेच माननीय सौ शर्मिला सुर्वे माणगाव नगर पंचायत विद्यमान नगराध्यक्ष यांचा सन्मान करण्यासाठी सौ राजश्री राजेंद्र मुरकर यांना विनंती करतो की त्यांचा सन्मान करायचा. तसेच माननीय श्री राजेश मेहता माणगाव नगर पंचायत माजी उपनगराध्यक्ष तसेच आपल्या गावचे विद्यमान नगरसेवक यांचा सन्मान करण्यासाठी मी श्री मनोहर बाळू जोगी नाथपंथी गोवाचे नगरसेवक.
आपले संपर्क आमच्या समाजाचे इथले स्थानिक अध्यक्ष श्री सुरेश गोसावी हे त्यांचा सत्कार करतील. धन्यवाद सर. उपस्थित आजचे आपले लाडके माननीय नामदार आभार व्यक्त करतो. तसेच आमच्या ह्या समाज पूर्ण कोकणामध्ये तर विखुरलेला आहे, पण मुंबईमध्येही मोठ्या संख्येने आहे. तर माननीय महोदयांना विनंती आहे की आम्हाला जसं समाज मंदिर उभारलं.